नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची अग्रिम रक्कम व मागील महिन्यामध्ये झालेल्या दुष्काळ सदृश्य परिस्थितीमध्ये जे काही नुकसान भरपाई शासनाकडून मिळत आहे त्या संबंधित आपल्यापर्यंत कोणते डॉक्युमेंट्स पोचले किंवा जे दुष्काळग्रस्त परिस्थितीमध्ये ज्या शेतकऱ्यांचे नाव आहे त्या शेतकऱ्यांचा अकाउंट नंबर किंवा मोबाईल नंबर हा तलाठी ऑफिसमार्फत तुम्ही दिला किंवा नाही दिला त्याची शहानिशा करून घ्यावी. कारण चंद्रपूर जिल्ह्यामधील बल्लारपूर तालुक्यातील पळसगाव हे आहे माझं गाव. तर तलाठी साजांनी पूर्णतः र शेतकऱ्यांची यादी काढलेली आहे. यादी काढून ज्या ज्या शेतकऱ्यांच्या दुष्काळ सदृश्य परिस्थितीमध्ये नाव आहे त्या त्या शेतकऱ्यांचा account number, mobile number, Aadhaar card number हे पूर्ण गोळा करणे सुरू आहे. अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसा आलेला नाही आहे, हे सत्य परिस्थिती आहे. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांच्या दुष्काळ पाऊस सदृश्य परिस्थितीमुळे, गारपीटमुळे, अति पावसामुळे यामुळे आपल्या पिकांचं, शेतमालाचं ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना खरोखरच हे नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. पण जर आपलं जर त्या तलाठीमार्फत आपल्या नावासमोरून अकाउंट नंबर चुकीचा असेल किंवा आधार कार्ड नंबर चुकीचा असेल तर त्यामुळे आपण शहानिशा जाऊन करावी, जेणेकरून आपल्या जी नुकसान भरपाई मिळणार आहे त्यापासून आपण वंचित राहू नये. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी हे आवर्जून लक्षात घ्यावं व आपलं जाऊन तिथं तलाठी कार्यालयात संपर्क साधावा, तिथल्या कोतवालाशी संपर्क साधावा व आपल्या यादीमध्ये नाव आहे किंवा नाही आहे याची शहानिशा करून घ्या. नसेल तर मग त तहसीलदारमार्फत सांगून ते काम करून घ्या तुम्ही. कारण यादी आलेल्या आहे, यादी आल्यामुळे तिथं ज्या ज्या शेतकऱ्याचे अकाउंट नंबर घेताय त्या त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर ती नुकसान भरपाईची जी काही रक्कम असेल तोडकी ती आपल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यामुळे जर आपलं जर खाते नंबरच त्यांच्याकडे जर दिलं नाही आपण तर आपलं देखील कुठंतरी नुकसान होईल. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी आवर्जूनपणे जावावे आणि ते परिपूर्ण आपली यादी चाळून घ्या. तिथं ग्रामपंचायतला एक यादी लागली असेल, एक तलाठी कार्यालयाला एक यादी आहे, एक तुमच्या ग्रामपंचायतला एक यादी लागली आहे. त्यामध्ये व्यवस्थित रूपीत तुम्ही बघून घ्या कुणाचं नावासमोर कुणाचं आहे, मागं कुणाचं, आपल्या नावासमोर अकाउंट नंबर लिहिलेला आहे का नाही. लिहिलेला असेल तर अकाउंट नंबर पूर्ण व्यवस्थित चेक करून घ्या. त्या माग समोरून तर शेवटपर्यंत प्रत्येक आकडा हा चेक करून घ्या. त्याच्यानंतर आधार कार्ड नंबर घेते त्यांनी, तो देखील चेक करून घ्या, जेणेकरून आपण नुकसान भरपाई जी काही शासनाकडून मिळत आहे त्यापासून वंचित राहू नये. तर नमस्कार मित्रांनो, अशीच नवनवीन माहितीसाठी आपण देत राहू. त्यामुळे या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. शेतकरी असाल तर सबस्क्राईब करा, नक्की शेअर करा, जे करून जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यामधला हा महत्त्वपूर्ण मेसेज गेला पाहिजे व कोणताही आपला शेतकरी बांधव, शेतकरी मायबाप ह्या नुकसान भरपाईच्या यादीमधून वंचित राहिला नाही पाहिजे. त्यांना प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत, प्रत्येक आखरी शेतकऱ्यापर्यंत ही माहिती पोचवा. धन्यवाद.